माझे नाव प्रिया किशन सूर्यवंशी. आज मी संत तुकाराम महाराज अभंग सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्ने करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोकान. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. या अभंगातून तुकाराम महाराजांनी शब्दाचं सामर्थ्य, शब्दाच्या आवाका, शब्दाची व्यक्ती वर्णन केली आहे. आमच्या घरी शब्द रूपी रत्ने हीच संपत्ती, धन आहे आणि वेळ वेळ आली तर आम्ही प्रयत्न शब्दांचीच शस्त्रे करू. शब्द हेच आमच्या जीवाचे जीवन म्हणजे आमचा प्राण आहे. Thank you.